नमस्कार. आता ही रमा त्या नीलच्या तावडीतून सुटून बाहेर पडलेली असते. नील हा इकडे देविकाला भेटायला आलेला असतो. तर इकडे रमा बाहेर पडलेली असते आणि इकडे साई हा रमाला शोधायला आलेला असतो. आता साई हा रमाला मार्केटमध्ये बघतो आणि आता तिला हाक मारणार तोच त्याला एका बाईचा धक्का लागतो आणि तिचं सगळं सामान खाली पडतं आणि मोबाईलसुद्धा. म्हणून तो ते सामान उचलायला आणि मोबाईल उचलायला खाली वागतो, तोपर्यंत एक गाडी येते आणि रमाला घेऊन जाते. तो बघतो तर काय, तिथे रमा नसते, एका गाडीतून निघून गेली. तो म्हणतो कोणाची गाडी असेल ही? आता रमा कोणाच्या गाडीत बसली असेल? तर तो दुसरा तिसरा कोणी नसून ती नीलची गाडी असते. नील आता परत रमाला किडनॅप करतो. रमा म्हणते तू का मला सारखं सारखं किडनॅप करतोय, सोड तू मला, मला माझ्या अक्षयकडे जाऊ दे. अरे असं करू नकोस तू, मला माझ्या नवऱ्याला भेटू दे, माझं खूप प्रेम आहे माझ्या नवऱ्यावर. तेव्हा नील म्हणतो अगं तुझं तुझ्या नवऱ्यावर प्रेम आहे, पण त्याने दुसरं लग्न केलं, त्याचं आता तुझ्यावर अजिबात प्रेम नाही आहे, तू तिथे जाऊन काहीच फायदा नाही, तो तुला आता स्वीकारणार नाही. तेव्हा रमा म्हणते नाही नाही, असं काहीच नाही होणार, मला अक्षय नक्की स्वीकारेल, मला जाऊ दे, तू सोड. आणि ती ओरडत असते. तेव्हा नील म्हणतो शांत बस, अजिबात ओरडायचं नाही. आणि नील रमाला घेऊन देविकाच्या घरी येतो. तेव्हा रमा म्हणते हे कोणाचं घर आहे? नील म्हणतो हे माझ्या गर्लफ्रेंडचं घर आहे, आता इथे मॉम येतील, तू त्यांच्याशी नीट बोलून घे आणि पाणी वगैरे काय नाश्ता पाहिजे तर खाऊन घे, कारण तुझ्या तब्येतीसाठी ते बरं आहे, तुझी तब्येत आता नाजूक आहे. तेवढ्यात देविका तिथे येते आणि रमाकडे बघतच राहते आणि मनात म्हणते अरे सेम टू सेम ही माहीसारखी दिसते. तेव्हा आता देविका आणि नील रमाच्या मनात माहीबद्दल भरवायला सुरुवात करतात, तिचे कान भरत असतात. माझी मुलगी सावत्र मुलगी होती आहे ती, पण मी तिला कधी सावत्रपणाची वागणूक दिली नाही, एकदम मी तिच्यावर मनापासून प्रेम केलं, तरीसुद्धा ती मला सोडून गेली आणि जाऊन त्या अक्षयशी लग्न केलं तिने. मला तर वाटतंय तिने मुद्दामच तुझा ॲक्सिडेंट केला असेल अक्षयशी लग्न करण्यासाठी. आता ती या घरात नाही आहे. ते ऐकून आता रमाला धक्का बसतो. रमाला त्यांचा खूपच राग येत असतो. दोघेजणं अक्षय आणि माहीबद्दल खूप काही रमाच्या मनात भडकवत असतात, भरत असतात. आता रमाला इतका राग येतो की रमा देविकाचं थोबाड फोडते आणि म्हणते एक जरी शब्द माझ्या अक्षयबद्दल बोललात ना तर याद राखा, माझा अक्षय असा नाही आहे, का त्याच्या चारित्र्यावर तुम्ही संशय घेताय? आता मात्र नील हादरतो आणि घोटाळेसुद्धा तिथे असतो, घोटाळे पण हादरतो. रमा म्हणते मला जाऊ द्या, मी इथे नाही राहणार, मला जाऊ द्या. नील म्हणतो ए गप्पा बस, तुला काय जाण्यासाठी आणली का इथे, तुला आता इथेच राहावं लागेल. ते ऐकून रमाला धक्का बसतो. रमा म्हणते नाही, मी इथे राहणार नाही. देविका म्हणते खूप पॉवर आहे रे हिच्यात, माझ्या कानाखाली वाजवते, हिची हिंमत कशी झाली? नील म्हणतो मॉम शांत व्हा, आपण याचा हिशोब नंतर चुकता करूया, हिला जाऊ दे, आराम करू दे, आपल्या हाताला आता अंड देणारी कोंबडी लागली आहे. सोन्याचं अंड नक्कीच देईल ही, कारण हिचा वापर करून आपण सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करू शकतो ना, असं नील आता देविकाला मूर्ख बनवत असतो आणि देविकासुद्धा मूर्ख बनत असते. पण हा नीलचा एक प्लॅन असतो, ते मूर्ख देविकाला समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.